बातमी क्रिकेट विश्वातून. भारतीय कसोटी संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. I P L दोन हजार पंचवीस नंतर भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्यामध्ये Team India पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. वीस जूनपासून मालिकेला सुरुवात होणार आहे. यासाठी लवकरच भारतीय संघ जाहीर होणार आहे. रोहित शर्मा नंतर विराट कोहलीने देखील कसोटीतून निवृत्त होण्याचे संकेत दिले आहे. त्यामुळे आता भारतीय संघ नवीन कर्णधारासह युवा खेळाडूंना संधी देण्याची शक्यता आहे. या संघाचा कर्णधार शुभमन गिल होणार असल्याचे संकेत मिळत आहे. या दौऱ्यासाठी फलंदाजीमध्ये शुभमन गिल, के एल राहुल, यशस्वी जयस्वाल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईश्वरन, देवदत्त पड्डिकल, रिषभ पंतला संघात संधी मिळणार आहे. तर वेगवान गोलंदाजीमध्ये मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, हर्षित राणा या गोलंदाजांना संघात स्थान मिळू शकते. तर ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, नितीश कुमार रेड्डी हे खेळताना दिसतील. तर फिरकीपटूंमध्ये कुलदीप यादव आणि वॉशिंग्टन सुंदर मोर्चा सांभाळतील. तर असा असेल इंग्लंड विरुद्ध पाच कसोटी सामन्यांसाठी संभावित भारतीय संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.